शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Sandip Jadhav Patil, banana house tissue culture research and डेव्हलपमेंटमध्ये तुमचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबतचे जे मेहनती शेतकरी ज्यांनी चांगलं कष्ट केलेलं आहे, उत्पादन चांगलं घेतलेलं आहे, एक्सपोर्ट केलेलं आहे, अशा काही शेतकऱ्यांच्या काही गोष्टी, त्यांचे अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. आजची ही जी बाग आहे ती आहे पिंपळनेर, तालुका माढा आणि जिल्हा आहे सोलापूर, महाराष्ट्रातली ही बाग आहे. घडाची क्वालिटी बघताय, ह्याच्या आधीचा माल तुम्ही बघितला, एक्सपोर्टचा हार्वेस्टिंग चालू आहे. एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी, कॉस्मेटिक अपिअरन्स इथं बघायला मिळतोय.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ह्या बागेचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर माझ्यासोबत आहेत घाडगे आणि जाधव, हे या दोघांनी इथलं सगळं व्यवस्थापन केलेलं आहे आणि या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. घाडगे साहेब, तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता सांगायचा.
नवनाथ पोपट घाडगे, मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, एकूण आपल्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
3 एकर क्षेत्र आहे.
बर, आणि नाही नाही, एकूण सगळं क्षेत्र बाहेरचं आणि तुमचं सगळं मिळून किती एकर क्षेत्र आहे? 3 एकर आहे. त्याच्यामध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
ऊस आहे बाकीचा आणि 1.5 एकर केळी लागण केली.
बर, ही आता 1.5 एकर केळी लागण केलेली आहे. ही जी केळीची बाग आहे तर ह्याच्या आधी काय होतं?
ऊसाचं पीक होतं.
ऊस. ऊस गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं तेवढं सांगा की.
हे ऊस गेल्यानंतर पाचट कुट्टी करून घेतली, 2 वेळा नांगरट केली आणि नंतर रोटरनी खणून घेतलं पूर्ण सफाईला. केळीची पंढरपूर बनाना हाऊस संदीप पाटील साहेब यांच्या मार्फत रोपं बुकिंग करून रोपं आणून लागण केली.
नाही, असू द्या. मग ते शेणखताचा वापर आपण कसं केला?
हा, शेणखत एकरी डम्पिंगचे टेलर 10 टाकलेत सुरुवातीला आणि हा लागण करायच्या अगोदर आणि नंतर एक 3-3.5 महिन्यांनी एक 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 पाटी बुडाला टाकून दिलेली नंतर.
सुरुवातीला 10 टाकले. बर बर, म्हणजे सुरुवातीला बी टाकले आणि परत बी टाकले, म्हणजे एकूण सगळं किती टाकले शेणखत?
हो. साधारणतः एकरी 12 टेलर गेले.
12. तर चांगला पुरेपूर शेणखताचा वापर केलेला दिसतोय बागेमध्ये. आणि जमीन बघितलं तर प्युअर निसऱ्याची जमीन आहे, जमिनीत ताकद चांगली. डबल लॅटरलचा पण वापर केलेला आहे कंपल्सरी.
हो, डबल लेटर
कारण ही म्हणजे केळीच्या नंतर परत वाढवली का लॅटरल बी?
4 महिन्यानंतर टाकली डबल लेटर, लागण केल्यावर 4 महिन्यानंतर डबल.
परत टाकली. आता ही जी लागवड केली ती तुम्ही लागवड करताना कशा पद्धतीनं इथलं ही होतं, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, सपाट केली होती का सरीत का?
लागण करताना सपाटीला केली होती.
नुसतं प्लेन मध्येच लावली होती.
हा, सपाटीला लागण, प्लेन मध्ये लागण केली.
आणि त्यावेळेस वातावरण काय होतं?
उन्हाळा.
उन्हाळा कडक.
हो, हा,
मग तुम्हाला डिहायड्रेट ही झाली ना का रोपं झाली असतील
काही अडचण आली नाही. थोडीफार मर झाली होती पण हा लगेच लावून घेतली, पण ते आम्हाला देताना रोपं मोठी दिली होती त्यामुळे एकसारखी आली.
टेम्परेचर, परत तुटाळी लावली, चिटकली.
हा,
सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे, उन्हाळ्यातली जर लागवड असेल तर सरीत लावायला पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी पाण्याचं काय म्हणू आपण त्याला, काय म्हणतो, उसवा निघतो रानाचा चांगला आणि थोडासा गारवा राहतो उन्हाळ्याच्या दिवसात, त्यामुळे रोपाला काही एवढी ही होत नाही. पण चांगले प्रयत्न आहेत, चांगले कष्ट आहेत आणि कष्टाशिवाय काय होत नाही. आज एकदम एक समान बाग दिसते, एक्सपोर्टला जाते, सगळ्या गोष्टी आहेत त्या. तर ह्याच्यानंतर ज्यावेळेस लागवड झाली, शेणखताचा विषय झाला, आतापर्यंत रासायनिक खताचे किती डोस केले त्याला?
रासायनिक खताचे 3 डोस केलेत.
3.
हो.
आणि कसं कसं केले तर किती दिवसाच्या अंतराने पुढे?
पहिला डोस 2 महिन्याच्या आसपास घेतला होता.
दुसरा?
दुसरा परत एक 1.5 महिना गॅप घेऊन आणि नंतर परत त्याचा बी 1.5 महिना गॅप घेऊन आणि ज्यावेळेस येण चालू झाली आपली कमळ दिसायला लागले बागेत त्यावेळेस नंतर एक डोस छोटासा घेतला होता.
म्हणजे साधारणतः 3 भेसळ डोस झाले आणि ड्रिपची खतं किती दिवसाच्या अंतराने सोडतात?
ड्रिपची खतं 7-8 दिवसाला ही येण झाल्यापासून पुढे चालूच आहेत.
आणि आतापर्यंत घडावरचे फवारणी किती झाले असतील?
साधारणतः मच्छरसाठी 7 दिवसाला फवारणी घेतली आणि ती केळीची साईज चमक राहावी त्याच्यासाठी 10 ते 12 दिवसाला फवारणी चालू आहे.
आणि हे सगळ्या नियोजनामध्ये समजून झाला म्हणजे आपल्याला एक अंदाज सांगा, काय शेणखत, खत, फवारण्या, औषधं, मजूर, रोप एकूण ह्या 1.5 एकराला किती रुपयापर्यंत खर्च आला?
3-3.25 लाख गेले असतील सगळे मिळून.
टोटल 3-3.5 लाख, 3 ते 3.25 लाख रुपयापर्यंतचा खर्च इथं आलेला दिसतोय.
हो.
आणि ह्याच्यामध्ये ह्या 10, 10.5, 11 महिन्यात निसर्गाकडनं अशी खूप मोठी अडचण काय आली की बाबा घाडगेंना झोप लागली नाही, बागेचं काय खरं नाही, असं काय भीती वाटली होती का? असं काय झालं का? वारं, वादळ, गारपीट काय असं
नाही, ते आपला मे महिन्यामध्ये पाऊस आला का त्यावेळेस धोका वाटत होता, पण वारं कावदान आलंच नाही, त्यामुळं काही अडचण आलेली नाही.
नाही?
एकही झाड असं पडलं नाही, वाकडं सुद्धा झालं नाही.
तर ही पण सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे एक चांगली केळीची बाग यासाठी काय आहे तर जमिनीची ताकद, शेतकऱ्याचे कष्ट आणि त्यासोबत निसर्गाची साथ, ह्या सगळ्या गोष्टी जुळवून या लागत्या. नुसती आमचीच रोप आहे ती म्हणून ही पण सगळं होत नाही. खरं सांग म्हणजे सांगायला काय, खरं ते रिअलिटी ही खरी परिस्थिती आहे.
हा बरोबर आहे.
नुसती रोपं कुठल्या एखाद्या भाऱ्या कंपनीची लावली म्हणजे ते तसं असं नाही, त्याच्या मागे ही प्रयत्न आहे ती.
मनानं येते असं नाही.
आणि ह्याचं सगळं श्रेय आजचं हे आहे, हे जाधव आणि गाडगे ह्या दोघांनाच जाते. कारण काय आहे, आज एकदम टाईट आहे, म्हणजे वरच्या फणीत मला वाटतं 28, 26, 28च्या पुढचे
32-34 आहेत, 32-34 वरच्या पहिल्या दोन फाण्यामध्ये.
32, 34, म्हणजे एवढी ही कसं सांभाळल्याशिवाय येत नाही. आलं लक्षात?
हा बरोबर.
म्हणणं काय होतंय, जी शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतोय, अतोनात कष्ट करतोय, दिवस रात्र राबतोय, त्याचंच ही आज फळ आहे. आणि मला पण त्याचं समाधान आहे. आणि त्या समाधानाला काय म्हणू आपण, त्याचं बी थोडी साथ मिळाली आता. <laughs> नाही, निसर्गाची मिळाली आणि रेटची बी मिळाली, मार्केट बी चांगलं आहे.
निसर्गाची. हा मार्केट बी चांगलं आहे सध्या.
त्यामुळं आज 25 रुपयाने एक्सपोर्टला कटिंग होते. एकदम चांगल्या पद्धतीची बाग. आता जाधव साहेब, तुमचा ह्या बागेतला म्हणजे ह्या बागेचा काय अनुभव आहे बाबा? की म्हणजे काय आमचं कौतुक तर त्या विषय सोडून तर काय नाही, पण बेसिक ह्याच्या आधी ह्या क्षेत्रात केळीची लागवड कधी केली होती का आणि कशी आलती ह्यात काय बाग ह्यात?
याच्या अगोदर काय कधीच केळी लागण केलेली नव्हती. ऊस येत होता पण ते बी ऊस कसा बसा यायचा, व्यवस्थित येत नव्हता. 40 ते 50चा आवरेज. आता सध्या खाली केलं ड्रिपवर आहे तर एक चांगल्या पद्धतीचा ऊस तो बी आलेला आहे. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली गाडगेने बी योग्य पद्धतीचं मशागत केली, कष्ट केलं आणि त्याचं सगळं या आज जे दिसतंय ते तुमच्या आणि गाडगेच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने चांगलं आहे.
कष्टाशिवाय होत नाही. मार्गदर्शन करायला आम्ही ठीक आहे.
तर हे सगळ्या नियोजनामध्ये सांगणं एकच आहे शेतकऱ्यांना, जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात त्यांचं घड, त्यांची क्वालिटी बघायला काय अडचण नाही आणि एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आज हे इथं मला वाटते टोटल बाग 12 साडेबारा महिन्यात कटिंग होईल. अजून एक महिना लय झालं सगळं बाग.
हो, आता सध्या 10.5 महिने झालेत.
आहे ना?
आता 1-2 महिन्यामध्ये पूर्ण होऊन जाईल कटिंग, काय अडचण नाही.
एवढं कशाला लागतं? एक महिना समजा
महिन्यात संपून जाईल.
हा, एक
10.5 11.5 लास्ट 12 महिन्याच्या आत
12 महिन्याच्या आत.
जास्त 12 महिन्याच्या आत जिकडे तिकडे होईल.
तिकडे तिकडे होईल. आणि खोडवा पण आता मला वाटतं लगेच पिल्लू धरून घेतलं तर साधारणतः एक 8 महिन्यात परत दुसरं पीक होतं.
कुठली पिल्ल धरावी साधारणपणे, म्हणजे सुरूची का नवीन कशी काय म्हणजे?
ना तुम्ही फक्त सेंटर बघून करा. आता ही कसं झालंय, इथं माती थोडी जास्त लागली, तुम्ही कडं जर धरा गेला तर त्याला आधार राहणार नाही कसलाच.
आता ही हा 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 कलल परत.
आलं लक्षात? ती जाग्यावरच कलणार.
बरोबर आहे.
त्यासाठी आता तुम्हाला असं मधलं सेंटरचं बघावं लागणार आणि सेंटरला 2-3 वेळा कापलेलं जरी असलं तरी पण धरलं तर काय प्रॉब्लेम येत नाही, कारण त्याचा आत खाली बुडका कंद मोठा तयार झालेला असतो, त्यामुळे ती फास्ट होतो.
येस.
फक्त धरताना एक काळजी, 90-95% एकसारखे धरा आणि 80% बाग हार्वेस्टिंग केल्याशिवाय धरायची गडबड बी करू नये.
हा,
नाहीतर काय होते मागं पुढं मग पुढच्या वर्षी ती तरकारी इकल्यावनीच टन 2 टन विकावं लागतं.
आमच्या इथं काय माहित आहे का, विठ्ठलराव सहकारी साखर कारखाना आहे, त्यामुळं त्याला ती जर त्याच्यात ती ही काय ती मळीचं काळेचं काळे असली तर मग ही अडचण येते.
ती मळी काळे काळे
त्यामुळे वास्तविक आता सप्टेंबरला लागण केल्यामुळे ही आता ही त्यामधनं व्यवस्थित पार पडली.
स्वच्छ आहे, नाहीतर कारखान्यात धुराटी सगळं ती काळे
आम्हाला काय बाकीचा प्रॉब्लेम आला नाही. आता धुराडीमुळे सगळं हे झालं असतं, नुकसान झालं असतं.
राख पडते, डायरेक्ट राख पडते. आलं लक्षात, आलं लक्षात, आलं लक्षात.
हा.
पूर्ण अंगाला लागणार कुठे बी थटलं तर ते.
तसं जिटकून आहे ना इथे एकदम.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये पिंपळनेर गाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथली ही बाग आणि हे शेतकरी अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.